नमस्कार मित्रांनो, मी रोशन बावणे. स्वागत आहे आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेला आहे, ती म्हणजे आता तुम्ही स्वतः घरबसल्या स्वतःच्या मोबाईलवरती विदाऊट ओ टी पीने स्वतःचं Adhar card डाउनलोड करू शकता. ते Adhar card कसं डाउनलोड करायचं, त्यासाठी कोणती ॲप यूज करायची आणि काय प्रक्रिया आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. आता तुम्हाला कोणत्याही ओ टी पीची गरज भासणार नाही. म्हणजेच तुम्हाला अगोदर Adhar card डाउनलोड करणे ओ टी पी लागत होता, परंतु आता तुम्ही विदाऊट ओ टी पी तुमचं स्वतःचं Adhar card स्वतः मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. ते कसं करायचं चला बघूया फक्त दोन मिनिटात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती जावं लागेल. त्यासाठी तुमच्या मोबाईल प्ले स्टोअर ओपन करून घ्या आणि प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर सर्च बॉक्समध्ये क्लिक करून तुम्ही आधार असं फक्त सर्च करा. याची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या Description बॉक्समध्ये दिला जाईल, तरीसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. हे जे पहिले ॲप दिसेल त्याच्यावरती क्लिक करा आणि इन्स्टॉलवर टाकून द्या, म्हणजे तुमचं आता ते डाउनलोड होऊन जाईल. आता इन्स्टॉल झाल्यानंतर, डाउनलोड झाल्यानंतर काय करायचं आहे समोरची प्रक्रिया आपण बघूया. थोडं वेट करा, डाउनलोड होत आहे आणि डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही समोरची प्रक्रिया करू शकता. हे बघा, आता डाउनलोड झालेला आहे. थोडं सिक्युरिटी स्कॅन होऊ द्या, त्यानंतर ते ॲप ओपन होईल. आता सिक्युरिटी स्कॅन होत आहे. सिक्युरिटी स्कॅन झाल्यानंतर ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस शो होईल आणि जे काही परमिशन मागले आहे ते तुम्ही अलाव अलाव करून द्या. तसेच मॅनेज फोन कॉलला अलाव करा आणि त्यानंतर सेंड एस एम एस आणि व्ह्यूला अलाव करून द्या. आता हे जे इंट्रो दिलेलं आहे हे स्किप करू शकता तुम्ही. स्किप इंट्रोडक्शन अँड रजिस्टरवर क्लिक करा. त्यानंतर I am ready with my आधारवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा आधार नंबर इथे एंटर करायचा आहे. तुमचा जो काही आधार नंबर असेल, ज्याचा तुम्हाला Adhar card डाउनलोड करायचा असेल त्यांचा इथे आधार नंबर पूर्णपणे एंटर करून घ्या. एंटर झाल्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करा. आता तुमचं तुम्हाला समोरचा इंटरफेस हा शो होईल. यानंतर तुम्हाला टर्म अँड कंडिशन दिले आहे त्या बॉक्सवरती क्लिक करा, आय ॲग्रीवरती आणि प्रोसेडवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला सिम चूजिंगचा ऑप्शन येईल. सिम चूज केल्यानंतर सेंडवर क्लिक करायचं आहे. आता एक एस एम एस याच्यावरती सुद्धा सेंड करून द्या, काही प्रॉब्लेम होत नाही. म्हणजे एस एम एस गेलेला आहे तो इथे फिल होऊन जाईल. आता तुमचा मोबाईल नंबर हा व्हेरीफाय होईल आणि त्यानंतर तुम्हाला समोरची प्रोसेसिंग करायची आहे. आता बघा, थोडा वेट करा, इथे थोडा टाईम लागू शकतो. आता हे बघा, कंटिन्यू विथ फेस याच्यावरती क्लिक करा. आता इनिशिएट फेस ऑथेंटिकेशन याच्यावरती क्लिक करा. तुमचं तुमचं जे काही चष्मा लावून असेल ते काढा आणि प्रकाशामध्ये थोडे उभे राहा आणि या लोगोवरती तुमचा असा जो ग्रीन लाईट येतले चेहरा असा दाखवा आणि डोळे थोडे लिपलिप करा. त्यानंतर तुमचा फेस ऑथेंटिकेशन ही कंप्लीट होऊन जाईल. आता फेस कॅप्चर कंप्लीट झाला, फेस ऑथेंटिकेशन तुमचं कंप्लीट झालं. आता तुम्हाला तुमचं आधार हे शो होईल. आता प्रोसेडवर क्लिक करा.
आणि इथे तुम्हाला एक पासवर्ड सेट करायचा आहे सहा डिजिटचा. तुम्ही एक तुमचा एक पासवर्ड सेट करून घ्या, म्हणजे तुमचं सिक्युअर राहणार आहे. कन्फर्म करा न्यू पासवर्ड म्हणून आणि तुमचा कंटिन्यूवर पिन सेट करा. आता हे स्किप करा तुम्ही स्किप गाईडवर. तर हे बघा, तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस शो होत आहे. हे तुमचं Adhar card आहे. आता शेअर I डीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेअर I डीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस शो होईल. त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे तुम्हाला डाउनलोड आधार. त्या डाउनलोड आधारवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. डाउनलोड आधारवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस शो होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यूवर क्लिक करा. कंटिन्यू केल्यानंतर थोडा वेट करा. आता तुमचं Adhar card हे डाउनलोड झालेलं आहे. आता हे बघा, डाउनलोड झालं आहे. तुम्ही आता ते ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे पासवर्ड मागितले जाईल. तो पासवर्ड काय आहे तर तुमच्या नावाचे जे काही सुरुवातीचे चार अक्षर आहे ते तुम्हाला कॅपिटलमध्ये टाकायचे आहे आणि तुमचं जे काही बर्थ ऑफ इयर आहे म्हणजे तुमचं जन्मवर्ष ते इथे तुम्हाला फिल करायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही ते पासवर्ड इथे फिल करून घ्या आणि ओपनवरती क्लिक करा. हे बघा, आता तुमचं Adhar card हे ओपन झालेलं आहे. हा पासवर्ड तुमचा आहे आणि अशा प्रकारे तुम्ही फक्त दोन मिनिटांमध्ये तुम्ही घर बसल्या स्वतःच्या मोबाईलवरती Adhar card हे फेस दाखवून डाउनलोड करू शकता. आणि अशाच प्रकारे या ॲपमध्ये तुम्हाला आणखी इतर महत्त्वाचे सुद्धा अपडेट दिसेल. जसे की तुम्ही इथे मोबाईल नंबर अपडेट, तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जर चेंज करायचा असेल ते सुविधा इथे सुरू झालेली आहे. त्यानंतर ॲड्रेस अपडेट हे भविष्यामध्ये सुरू होणार आहे. नेम अपडेट हे सुद्धा तुम्ही करू शकता.
परंतु मित्रांनो, सध्या तरी फक्त तुमचा जे काही ओल्ड नंबर असेल तो चेंज कसा करायचा, ते अपडेट कसं करायचा, तेच सुविधा आता सुरू झालेली आहे. तुम्हाला जर पहिल्यांदा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायचा असेल ते सुविधा अजूनपर्यंत सुरू झालेली नाही आहे. जशी ते सुविधा सुरू आहे तसा आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ येणार आहे. तसेच मोबाईल नंबर अपडेट कसा करायचा, मोबाईल नंबर चेंज कसा करायचा यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती लवकरच एक व्हिडिओ घेऊन येऊ. मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तसेच तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच हा व्हिडिओ इतर मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा याबद्दल अपडेट माहिती होऊन जाईल. तसेच तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहितीचे अपडेट तुम्हाला वेळेवरती मिळत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.